Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आंबेगाव संवाद. बातमी कळंब बायपास अपघाताची. पुणे नाशिक हायवेवर आंबेगाव तालुक्यात एकलहरे गावच्या हद्दीतून सुरू होणाऱ्या कळंब बायपास चौकात भरधाव वेगाने जाणाऱ्या खासगी बसने दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील रुपाली प्रणल पडवळ वय 30 ही महिला जागीच ठार झाली, तर दुचाकीस्वार अक्षय हनुमंत पडवळ वय 30 हा तरुण गंभीर जखमी झाला आहे. हे दोघेही म्हाळुंगे पडवळ येथील रहिवासी आहेत. हा अपघात शुक्रवारी दिनांक 6 रोजी रात्री 11 वाजता घडला. याबाबत सविस्तर माहिती अशी की, एकलहरे गावच्या हद्दीतील माऊली हॉटेल येथे जेवण करून अक्षय हनुमंत पडवळ व त्याच्या भावजई रुपाली पडवळ हे म्हाळुंगे पडवळ येथील घरी जाण्यासाठी निघाले. त्यावेळी पुण्याच्या दिशेकडून येणाऱ्या MH 18 BG 9045 या खासगी बसने पडवळ यांच्या दुचाकीला जोरदार धडक देऊन फरफटत नेले. यामध्ये रुपाली प्रणल पडवळ ही महिला जागीच ठार झाली, तर अक्षय हनुमंत पडवळ हा तरुण जखमी झाला. पुणे नाशिक महामार्गावर कळंब, एकलहरे या गावांच्या हद्दीत अपघात वाढतच चालले आहेत. ग्रामस्थांनी पुणे नाशिक हायवे आज सकाळी काही काळ रोखून धरला. त्यामुळे येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले. कळंब बायपास चौकात तातडीने गतिरोधक सिग्नल बसवावेत अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.